सुरेश धस जे काही बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. मी स्वतः आणि लॉंग मार्चचे कुठलेच पदाधिकारी त्यांच्या मताशी सहमत नाहीत. त्यांनी काय बोलावं त्यांच्या हातात आहे. फक्त आम्हाला तिथे सुचलं नाही की त्यांचं माईक ओढून घ्यायचं, पण आता ते झाले, आमची चूक आहे त्याच्यात काय. पण आम्ही सुरेश धसच्या त्या ते जे स्टेटमेंट आहे त्या सुरेश धसच्या त्या स्टेटमेंटचा आम्ही निषेध करतो. आम्ही लॉंग मार्च म्हणून सोमनाथ सूर्यवंशी किंवा वत्सलाबाई मानवते किंवा आमच्या इतर जे तरुणांना मारहाण केली त्या कुठल्याही पोलिसांना माफ करणार नाही, त्यांना कायद्याने सजा झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
प्रशासनाच्या वतीनं पहिली दिरंगाई झाली आहे. पुन्हा तुम्ही प्रशासनाला दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवलेला आहे. कितपत आहे आपल्या या गोष्टींवर आपण ज्या विश्वासानं सांगताय?
सुरुवातीच्या काळात प्रशासनाच्या वतीनं दिरंगाई झाली, या आंदोलनाला त्यांनी हलका घेतलं. पण आपल्या समाजाचे एक अत्यंत उच्च पदावर असलेले सुनील रामानंद साहेब, अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था, ते यामध्ये पडले. आणि त्याच्यानंतर अनेक माननीय मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी राजेंद्र साबळे पाटील, मेघनाताई तर त्यांच्याबद्दलचं नो वाद, त्या तर पहिल्या दिवसापासून होत्या. त्यामुळे त्यांनी काही आश्वासनाची पूर्तता केली आणि काही आश्वासनं ते पालकमंत्री म्हणून त्यांच्याच हातात आहेत, त्यांना कुठे जायची गरज नाही. काही ज्या गोष्टी आहेत ते त्या करणार आहेत. आणि राज्य लेवलच्या ज्या गोष्टी आहेत त्या मेघनाताई मी स्वतः येतो म्हणाल्या, आपले रामानंद साहेब म्हणाले मी स्वतः येतो, दस मुख्यमंत्र्यांकडे घेऊनच गेले होते. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की काही दिवस दिल्या, कारण आणि सगळ्यात सगळ्या मोर्चेकराची आणि सगळ्या जनतेची जी मागणी आहे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची चौकशी सिटिंग जजकडे सुरू आहे. आणि त्या काही मोर्चेकरी ज्यांना मारहाण झाली ते सगळे मोर्चेकरी तिकडे होते, लॉंग मार्चमध्ये होते, त्यांचे साक्षी पुरावे राहिले होते. ते साक्षी पुरावे होऊन शंभर टक्के त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल होईल असं मला वाटतं. कारण सिटिंग जज आहेत ते कोणाच्याही दबावात नसतात आणि त्यांच्याकडे आता पुरावे आहेत की बा पोलिस मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झालेला आहे, त्याचा पुरावा आहे आणि लोक सांगतायत. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ते सुटल्या जातील. पण शासनाला आम्ही एक महिनाभर दिलेला आहे आणि मी तुम्हाला प्रांजळपणे नमूद करतो की या शासनाकडून या सगळ्या मागण्या मंजूर करून घ्यायच्या, तर किती दिवस मग हा गोष्ट ताणायची? संधी द्या, दिली संधी, नाहीतर एक महिन्यानं निघालोच आपण. लॉंग मार्च थांबवला काय, संपवला का नाही, स्थगित केलाय, थांबवला, एक पुन्हा नाशिक पासून तो सुरू होणार आहे.
काही अ, चळवळीतलेच नेते अ, आपल्या लॉंग मार्च मध्ये होते, त्यांनी काय तर झाले याच्यावर गोष्ट आरोप प्रत्यारोप करतायत की लॉंग मार्च.
नाही नाही, लॉंग मार्च मध्ये असलेला एकही माणूस नव्हता आणि जे लॉंग मार्चच्या विरोधात ते विरोधात बोलणारच. लॉंग मार्च सुरू असताना इथं त्यांच्या पोटात दुखून इथं मोर्चा काढण्याची काय गरज होती? आणि मोर्चामध्ये मग लाखो लोक यायचे होते ना, दोनशे तीनशे लोकांचा मोर्चा काढून स्वतःच हसं करून घेतलं ना त्यांनी. आमच्या भराडी साहेबांनी तर खुले आव्हान केलं त्यांना, तुम्ही वाचलं का त्याचं आव्हान?
मग ते उत्तर द्यायला पाहिजे होतं ना मग. आणि खरंच सांगा तुम्ही, वंचितवाल्याकडे एवढे बॅनरबाजी हे ते ऑटो बिटो लावणे इतके होते का पैसे? हे कोणीतरी मला वाटतं की पोलीसवाले काही लोकांनी घेऊनच आमचा लॉंग मार्च ते बदनाम व्हावा म्हणून प्रयत्न केला, पण जनतेने तो प्रयत्न हाणून पाडला. काही लोक आले त्याच्यामध्ये.
दादा, काल पत्रकार परिषद जेव्हा घेतली.
बिचाऱ्या आईला काय तिच्या तिच्या मता आम्ही काय, आई आमच्यासाठी सन्मान्य आहे, तिच्या कुठल्याच आरोपावर मला उत्तर द्यायचं नाही. तुम्हाला सगळ्या पत्रकाराला या लॉंग मार्च मधल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याच्या निष्ठाबद्दल तुमच्या मनात शंका असण्याचं काही कारण नाही. आणि आम्ही ठीक आहे, त्याच्यावर काही फार महत्वाचा विषय नाही. आम्ही त्या आईच्या सोबत आहोत. तिचा मुलगा गेल्यामुळे तिच्या ज्या भावना आहेत, तिचे दुःख आहेत, त्याच्यामुळे तिच्या काही बोलण्यात काही आलं असेल तर आम्हाला काही त्याच्याशी म्हणणं
दादा, एक महिन्याची डेडलाईन दिली तुम्ही प्रशासनाला, जर का
हो पासून लॉंग मार्च सुरू करणार, काय अडचण.
बरं
पण पालकमंत्री मेघनाताईंनी सांगितलं की आमच्या भावावर ही वेळच येऊ देणार नाही मी, आणि प्रोसेस सुरू आहे, प्रक्रिया.
आमचा लॉंग मार्च नाशिकमध्ये आम्ही स्थगित केला, कारण की आमच्या ज्या मागण्या होत्या त्यामध्ये पोलीस अधिकारी एक, दोन पोलीस अधिकारी आणि तीन कर्मचारी यांचं निलंबन झालेलं आहे. ती आमची मागणी होती की हे जे दोषी पोलीसवाले आहेत ती चौकशी होईपर्यंत निलंबित झाले पाहिजे, सर्व्हिसवर राहिले नाही पाहिजे. त्यानंतर आमच्या ज्या मुलांवर गुन्हे दाखल आहेत, जे शिक्षण घेणारे मुलं आहेत, ज्यांना नोकरी लागणार आहे, ज्यांचा काही दोष नाही या, या घटनेशी काही संबंध नाही, अशा मुलांवर जे गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे घ्यावेत. तसं आम्हाला शिष्टमंडळ जे आलं होतं, एस पी साहेब आले आणि त्यांनी आम्हाला सांगितले की दहा दिवसात आम्ही चार्जशीट बनवून हे सगळे मुलांचे नावं आम्ही त्याच्यातून काढणार आहोत. दुसरा मुद्दा, शिकलकऱ्यावर ज्यांनी आमच्या मुलांवर लाठीचार्ज केला त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी होती. ती सुद्धा मागणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे. बाकीच्या ज्या मागण्या आहेत नोकरी संदर्भात आणि पुनर्वसन संदर्भात, त्या मागणीचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत आणि ते तुम्हाला आम्ही ती नोकरी मिळवून देऊ असं आश्वासन आम्हाला मेघना बोर्डीकर ज्या परभणीच्या पालकमंत्री आहेत त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि बाकीच्या मागण्यांसाठी आम्ही त्यांना टाईम दिला आहे की न्यायालयीन चौकशी चालू आहे, सोमनाथच्या मारेकऱ्यांवर कुणाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी त्यांनी आम्हाला थोडा टाईम मागितला आहे. न्यायालयीन चौकशी होणार आहे आणि आमचा जो लॉंग मार्च हा थांबलेला आहे, संपला नाही. एक महिन्याच्या आत ह्या पूर्ण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर नाशिकपासून आम्ही हा लॉंग मार्च पुन्हा मुंबईकडे घेऊन जाणार आहोत.
भैया, टाकळी कुंभकर्ण येथे सुद्धा प्रशासनाचे प्रतिनिधी आले.
आमचं शे शिष्टमंडळ आमच्याशी बोलायला येऊ लागलं प्रशासनाचं, पण ते आमची जी मागण्या होत्या त्या पूर्ण करायच्या दृष्टीनं येत नव्हतं. ते बदली करायचं म्हणत होते पोलीस, जे पोलीसवाल्यांचं. आम्ही औरंगाबादच्या समोर वेंचूर या ठिकाणी जाईपर्यंत ते पोलीसवाल्यांचं निलंबन करण्यास तयार नव्हते. मग विंचूर बसून जसा आमचा मॉब वाढत गेला आणि जर प्रशासनावर प्रेशर आलं त्यानंतर हे दोनवर आले, दोन नंतर तीनवर आले, तीनहून चारवर आले आणि नाशिक या ठिकाणी पाच जण सस्पेंड झाले. आणि त्या नाशिक या ठिकाणीच ह्या गोष्टी मान्य झाल्या. तिथून फक्त जाता जाता फक्त चर्चा चालू होती, मागण्या पूर्ण होत नव्हत्या.
काल
भैया, नाशिकमध्ये जे सुरेश धसांनी
सुरेश धस जे बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोलले. त्या गोष्टीचा आम्ही सुद्धा लॉंग मार्चतर्फे निषेध करतो. आम्हाला माहीत नव्हतं ते असं काही बोलतील म्हणून. ते जे बोलले ते चुकीचं आहे. कोणताही पोलीसवाल्याला लॉंग मार्च माफ करणार नाही. लॉंग मार्च जी टीम आहे ते आम्ही ह्या मोर्चाच काढला होता की या दोषी पोलीसवाल्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, यांना सर्व्हिसमधून काढलं पाहिजे, यांना निलंबित यांच्यावर निलंबन झालं पाहिजे. हीच मागणी आमची होती. दोषी पोलीसवाले वाचले नाही पाहिजे. पण त्यांनी जे बोलले ते चुकीचं बोलले. कोणत्याही पोलीसवाल्याला माफ करण्यात येणार नाही. जे दोषी पोलीसवाले आहेत त्यांना जोपर्यंत सजा होणार नाही, ते रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस आणि गुन्हे दाखल होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. जे नुकसान झालंय त्या दिवशीच्या आंदोलनामध्ये, त्याच्यामध्ये काही जण आमचे नव्हतेच, ते जे आले होते, जे दुकान फोडाफोडीचं करू लागले, त्यातले बरेच जण तोंडाला मास्क लावून मा नाका माकड टोप्या घालून आलेले होते. आणि ज्या ते सगळं व्हिडिओमध्ये निष्पन्न होणार आहे. कोणत्याही व्यापाराचं नुकसान भीमसैनिकाने केलेलं नाही. याचे व्हिडिओसुद्धा आहेत आणि ते तपासावे. कोणता कोण तरुण कुठला आहे हे आम्हाला माहीत नाही, कारण आम्ही आमच्या तरुणांना ओळखतो. आम्ही जर त्यांना सांगितलं काठी हातात देतो वापस देते, फोडाफोडीचं करणारे आम्ही भीमसैनिक नाहीत. त्यामुळं याचा आमचा काही संबंध नाही फोडाफोडीशी.
सध्याच्या स्थितीला असं वाटतंय की सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबांना आपल्यामध्ये काहीतरी दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक.
सोमनाथ सूर्यवंशी हा माझा सुद्धा भाऊ आहे. त्याचे सोमनाथचे जरी भाऊ मोर्चामध्ये नसले तरी मी त्याचा मोठा भाऊ म्हणून हा मोर्चा घेऊन जातोय. त्याच्यासाठी परिवारासाठी आम्ही काढला होता. आणि कोणीही काही किती प्रयत्न केला जरी ते आमच्या मोर्चामध्ये नाही आले तरी त्याचा काही फरक आम्हाला पडणार नाही. शेवटी ती माझी फॅमिली, ती फॅमिलीसुद्धा माझीच फॅमिली आहे आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम मी करेन, कोणी येऊ दिलं नाही तरी.
तुम्ही आरोप केलाय की दोषी पोलिसाच्या वतीने आपल्याला दोन कोटी.
शंभर टक्के सत्यता आहे. त्यांचे पोलीसवाले जे आहेत जे दोषी, त्यांचे अनेक जण आमच्याकडे आले आणि आमच्याशी बोलले, आमच्याशी बोलले, आमच्यासोबत जे सहकारी आहेत त्यांच्याशी बोलले, असं असं तुम्ही घ्या आणि हे आंदोलन थांबवा. सत्यता आहे.